पुणे पोलिसांच्या धक्कादायक कारवाया. पुणे पोलीस दलातील एक निलंबित पोलीस अधिकारी 73 तोळे सोनं आणि सुमारे 17 लाख रोख लुटून घेतल्याचा खुलासा झाला आहे. पुण्यातील एका स्पा सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला असून थायलंडच्या 10 युवतींना ताब्यात घेण्यात आले आहे. मुंबईत अत्याचाराच्या घटना खूपच वाढल्या आहेत. सांताक्रूझ भागात एका प्रतिष्ठित सीएने ब्लॅकमेल होऊन आत्महत्या केली. त्याच्या घरातून सुसाईड नोट्स, 3 पानाची चिठ्ठी मिळाली आहे. टिंडरद्वारे ओळख करून देहव्यवसाय सुरू करणाऱ्या एका आरोपीविरोधातील धक्कादायक गुन्ह्याची माहिती ही समोर आलेली आहे. केज तालुक्यातील एका नववी वर्गातील मुलीवर विनयभंग आरोपीच्या धमक्या, मी आत्महत्या करीन यासह हा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. सांगलीत दहावीच्या विद्यार्थिनीवर बलात्कार होऊन तिने आत्महत्या केली. आतापर्यंत हे प्रकरण खूपच चिंताजनक आहे. मुंबईतील अनेक भागात बेकायदेशीर सावकारांना पकडण्यात आले आहे. हे लोक गरजू नागरिकांकडून घेतलेल्या कर्जावर दमदाटी, मारहाण आणि खोटे गुन्हे दाखल करतात. काही सावकारांना स्थानिक पोलिसांचा प्रत्यक्ष किंवा पाठिंबा मिळत आहे.